तुम्ही जर एखादा पोल्ट्री फार्म भाडोत्री घेऊन चालू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे मित्रांनो.
पोल्ट्री फार्म रेंटवर घेताना त्यामध्ये काय काय चेक करायचं, पोल्ट्री फार्म रेंटवर चालवायला घेतल्यानंतर त्यामध्ये कोणत्या कोणत्या अडचणी येतात, शेडचं रेंट किती असायला पाहिजे आणि रेंटवर पोल्ट्री फार्म चालवायला घेतल्याच्या नंतर तो चालवायला आपल्याला परवडतो का नाही परवडतो, या सगळ्या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. फार्ममध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी पोल्ट्रीचे सगळे पत्रे चेक करून घ्या आतमधून जाऊन. पत्रा जर कुठं फुटेल वगैरे असेल तर शेड मालकाला सांगून तो लवकरात लवकर एक तर बदलून घ्या किंवा मग त्याला काहीतरी रिपेअर करून घ्या. लोखंडी पत्रा असेल तर काहीतरी पत्रा वगैरे त्याच्यावर वेल्डिंग करून घ्यायला पाहिजे आणि जर सिमेंटचा पत्रा असेल तर त्याच्यावर थोडंसं सिमेंट आणून त्याला लेप जरी लावून दिला तरी तो पत्रा ओके होऊन जातो. दुसरी गोष्ट शेडमध्ये चेक करण्याची अशी असते की शेडला पाण्याची सुविधा कशी आहे, पाणी बोरमधून येतं आहे का विहिरीमधून येतं आहे ते बघणं गरजेचं असतं मित्रांनो. आपल्या पक्ष्यांना जर आपण विहिरीचं पाणी प्यायला दिलं तर पक्षी लवकर आजारी पडण्याची शक्यता असते. का बरं माहिती आहे का? कारण विहिरीचं कसं असतं, विहीर ओपन असते. ओपन असल्यामुळं काय राहतं, जंगली पक्षी जे असतात म्हणजे बाकीचे इतर पक्षी त्याच्यावरच येऊन पाणी पितात किंवा त्यांची जी काही विष्ठा वगैरे असेल त्या विहिरीच्या पाण्यामध्ये पडते आणि तेच पाणी आपल्या पक्ष्यांना प्यायला येतं, त्यामुळे पक्षी लवकर आजारी पडण्याची शक्यता असते. पोल्ट्री फार्मवर जर बोर असेल तर तो कधी पण परवडतो. बोरमध्ये पाणी चांगलं असतं आणि निर्जन निर्जंतुकीकरण पण बोरच्या पाण्याचं करता येतं व्यवस्थित. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की लाईटची सुविधा चेक करा. फार्ममध्ये सगळीकडे ब्रूडिंगचे लाईट आहेत का, त्याच्यानंतर ब्रूडिंगसाठी जे वायर आपण लाईटिंगसाठी वायर काढतो ते वायर प्रॉपर आहेत का, त्यानंतर या टोकापासून त्या टोकापर्यंत शेवटपर्यंत आपल्याला लाईटची गरज असते का बरं, तर नाईट फिडिंगसाठी. पक्ष्यांना रात्री पण खाद्य खाण्याची सवय असते, त्याच्यामुळे ते रात्री पण लाईट लागतो त्यांना. ती लाईन व्यवस्थित आहे का कशी ती पण चेक करून घ्या. त्याच्यानंतर तीन नंबरचा मुद्दा म्हणजे सगळे भांडे व्यवस्थित आहेत का चेक करून घ्या. व्यवस्थित म्हणजे कुठं फुटलेले वगैरे किंवा पाण्याचं भांडं काही गळतं आहे का, त्यानंतर सगळ्या भांड्याचे वायसर ठीक आहेत का, त्यानंतर शेडमध्ये पुरेसे भांडे भांडे आहेत की नाही ते पण चेक करून घ्या. एका पक्षाला पस सॉरी पस्तीस पक्षाला एक भांडं लागत असतं मित्रांनो, ड्रिंकर असो किंवा फीडचा असो, पस्तीस पक्षामागं एक भांडं पाहिजे. त्याप्रमाणे समजा ज्या जेवढ्या पण प पक्षाचं शेड असेल त्याच्यामध्ये पुरेसे भांडे आहेत का कसे ते पण चेक करून घ्या. त्यानंतर शेडमधले आपण जे बाहेरून बारदाने लावतो किंवा ताडपत्री असते ती व्यवस्थित आहे का चेक करून घ्या. कुठं फाटलेली वगैरे असेल तर ती शेड मालकाकडून आधीच बदलून घ्या, कारण नंतर त्याचा लय प्रॉब्लेम होतो पावसाळ्या वगैरे पावसाळ्यात त्याच्यात त्याच्यात सगळं पावसाचं पाणी शेडमध्ये घुसतं. त्यानंतर शेडमध्ये ब्रुडिंगचे सगळे बारदाने आहेत की नाही ते पण चेक करून घ्या आणि ते कोणत्या प्रकारचे ते चेक करा, कारण जो ट्रान्सपरंट बारदाना असतो तो तुम्हाला प्रत्येक दोन ते तीन लॉटला बदलावा लागतो, कारण तो लावल्याच्या नंतर त्याला तारा वगैरे मारल्यानंतर तो फाटत चालतो बारदाना आणि फाटल्यानंतर तो दोन तीन लॉटला बदलावाच लागतो. त्याच्यापेक्षा तुम्ही जर तो जाड पिवळ्या कलरचा बारदाना घेतला तर तो कधी पण बेटर असतो, तो लवकर फाटत पण नाही आणि हीट पण चांगली राहते आपल्या ब्रुडिंगमध्ये.
हिवाळ्याच्या ऋतूमध्ये ब्रुडिंगमध्ये आपण जी गरमी ठेवण्यासाठी भट्टी पेटवतो ती भट्टी त्या फार्ममध्ये आहे का नाही ते पण चेक करा, कारण हिवाळ्यामध्ये ब्रुडिंगला गरमी द्यावंच लागते, कारण थंडीमध्ये पक्षी मारण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर मित्रांनो, उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये शेडवर स्प्रिंकलर आहेत का नाही ते पण चेक करून घ्या, कारण उन्हाळ्यामध्ये गरमी एवढी असते की त्याच्यामुळं पक्ष्यांची आपल्या मृत्यू खूप जास्त प्रमाणात व्हायला चालू होती. स्प्रिंकलर जर असतील फार्मवरती तर त्याच्याने थोडासा गारवा तयार होतो शेडच्या अवतीभोवती आणि शेडमध्ये पण, जेणेकरून आपली मरतूक जरा कमी होती. त्यानंतर आपले जे चिक्स येतात, लहान पक्षी येतात आपल्या फार्मवरती पहिल्या दिवशी, तर त्यांना ठेवण्यासाठी आपल्याला ते लोखंडी पत्रे लागतात, गाळा आपण चिक गार्ड म्हणतो त्याला, तर तेही पुरेसे आहेत की नाही ते पण बघून घ्या. कारण नाही तर काय व्हायचं, दहा हजार पक्ष्याचा फार्म असायचा आणि तुम्हाला ते चारच गाळे देतील, त्याच्यात एवढे पक्षी बसत नाही. एका गाळ्यामध्ये तुमचे जवळपास काहीतरी पाचशे पक्षी बसतात, तर त्याप्रमाणे ते चिक गार्ड आहेत का नाही ते पण चेक करून घ्या फार्ममध्ये. त्यानंतर मित्रांनो, लहान पक्षी आल्यानंतर त्यांना लहान भांडे आणि लहान फीडचे भांडे आणि पाण्याचे भांडे असतात, ते भांडे पूर्ण आहेत की नाही चेक करा. पंचवीस पक्षामागं ते एक भांडं पाहिजे. त्यानंतर त्या भांड्याखालचे स्टँड पण व्यवस्थित आहेत का नाही ते चेक करून घ्या. नाही तर काय होतं, पक्षी जसं जसा मोठा होत चालतो ना, जर खाली असेल तर खालची तूच त्या भांड्यामध्ये पडण्याची शक्यता जास्त असते. स्टँड असलं म्हणजे काय असतं की भांड्याला थोडीशी उंची मिळते, त्याच्यामुळं खालची घाण त्या भांड्यामध्ये जात नाही आणि पक्षाला फ्रेश पाणी आणि फ्रेश फीड खायला भेटतं. त्यानंतर पक्षी आपले मोठे झाल्यानंतर आपल्याला त्यांना पूर्ण शेडमध्ये जागा द्यावी लागते आणि जागा दिल्याच्या नंतर शेडमध्ये कमीत कमी दोन ते तीन पार्टिशन टाकावं लागतं. नाही तर काय होतं, पार्टिशन जर नाही टाकले तर या कडेवरून त्या कडेपर्यंत पक्षी पळत जातो, म्हणजे इकडून तिकडं पळतच राहतो पक्षी आणि त्यांनी त्याच्या वजनवाढीवर लय मोठा फटका बसतो. वजन लवकर घेत नाही पक्षी, त्याची सगळी एनर्जी जी असते ती पळण्यामध्येच वेस्ट होते. त्याच्यामुळं शेडमध्ये पार्टिशन पण पाहिजे. पार्टिशन म्हणजे काय असतं की लोखंडाच्या जाळ्या असतात, त्या शेडच्या मध्यभागी लावले की पक्षी इकडचा तिकडे जात नाही, तिकडचा इकडे येत नाही. जरी फार्ममध्ये काही आजार आला तर इकडच्या गाळ्यातला आजार इकडेच राहतो, तो पुढच्या गाळ्यामध्ये जात नाही. त्यानंतर फार्ममधले जे पाण्याचे ऑटोमॅटिक भांडे असतील त्या भांड्या भांड्याच्या सगळ्या पाईपलाईन बरोबर आहेत का कसं चेक करून घ्या. कारण काय होतं, कुठं मोठं आहे ना पाण्याची पाईपलाईन फुटलेली असते किंवा खराब झालेली असते, तीही चेक करून घ्या, ते पण महत्त्वाचं आहे खूप. त्यानंतर मित्रांनो, आपल्या पक्ष्यांसाठी जी फीड येतं ती गाडी शक्यतो मोठीच येते, आयशर गाडी असते किंवा ट्रक असते एखादी, तर ती ट्रक तुमच्या शेडपर्यंत येण्यासाठी त्या ट्रकसाठी पुरेसा रस्ता आहे का कसं ते पण बघा. कारण काय होतं, रस्ता असतो छोटा आणि ट्रक होती मोठी, त्याच्यामुळं आपल्याला लांबून फीड वा व्हावं लागू शकतं कधीमधी. त्याच्यामुळं डायरेक्ट गाडी शेडवर वरती येईल याची काळजी घ्या, रस्ता तेवढा असलाच पाहिजे गाडी येण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, शेडमध्ये रॅकिंगचा तो दांडा आहे का कसं ते पण चेक करून घ्या, कारण तुम्हाला प्रत्येक दोन दिवसाला रॅकिंग करणं गरजेचं असतं. रॅकिंग केल्यामुळं काय होतं की शेडमध्ये अमोनिया वायू वगैरे असे काही तयार होत नाही. त्यानंतर लिफ्टिंगच्या वेळेस आपल्याला पिंजरा पाहिजे असतो. आता पिंजरा वजन करण्यासाठी घेतात पक्ष्याचं, ज्यावेळेस लिफ्टिंग असते त्यावेळेस दहा दहा वीस वीस पक्षी त्यात टाकून त्याच्यातून वजन घेतलं जातं. तो पिंजरा पण शेडवर आहे का नाही ते चेक करून घ्या.
त्यानंतर लेबर किंवा मग स्वतःला राहण्यासाठी त्या शेडवरती रूम आहे की नाही ते पण चेक करा आणि ती रूम चांगली आहे का कशी ते बघणं पण गरजेचं आहे. नाही तर काय व्हायचं, पावसाळ्यात बादा बादा सगळं पाणी रूममध्येच घुसायला नको त्यामधून. त्यानंतर मेलेले पक्षी टाकण्यासाठी फार्मवरती सेपरेट खड्डा आहे की नाही ते पण चेक करा. नाही तर काय होईल, तुम्ही मेलेले पक्षी जर असेच इतर इतर बाहेर कुठं टाकले तर ते पक्षी सोडून त्याचा वास सुटून आहे ना तुमच्या फार्ममध्ये वेगळा काहीतरी आजार निर्माण होण्याची शक्यता पण असते. आता आपण बघू की पोल्ट्री फार्म आपण जो रेंटवर घेतोय तर त्याला भाडं किती द्यायला पाहिजे त्या शेडचं. तर मित्रांनो, साधारणतः शेडचं भाडं जे आहे ना ते पक्षावर ठरवून घ्या. तीन किंवा साडेतीन रुपये हे जास्तीत जास्त रेट असायला पाहिजे प्रतिपक्षी, कारण तुम्हाला जो कंपनीकडून जी सी मिळतो किंवा ग्रोईंग चार्जेस मिळतात ते साधारणपणे साडेसहा ते साडेसात रुपये किलोच्या आसपास असतात. आणि त्याच्यामध्ये परत तुमचं लेबर पण आलं, लेबरला जवळजवळ तुम्हाला दोन अडीच रुपये प्रतिपक्षानुसार खर्च येतो. म्हणजे तुमचा सगळा एका पक्षामागचा खर्च साडेसहा रुपये एवढा होतो आणि कंपनीकडून तुम्हाला साडेसहा रुपयेच भेटणार आहे. आणि तुमचा पक्षी दोन अडीच किलोचा जर झाला तर त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये प्रॉफिटमध्ये राहताल जवळजवळ तीस ते चाळीस टक्के. त्यानंतर तुमचा पक्षी कमीत कमी अडीच किलोचं तरी होणं गरजेचं आहे जेव्हा तुम्ही फार्म एखादा रेंटवर घेता, कारण तुम्हाला पण परवडला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला फार्ममध्ये अजून एक खर्च असतो तो म्हणजे तूस. पक्षी येण्याच्या आधी जे आपण खाली आतरतो ह्याचा आपला तांदळाचा भुसा असेल किंवा दुसरं काही तुम्ही टाकत असाल त्याप्रमाणे ते असेल तर तूस मित्रांनो साधारणतः साडेसात ते सा आठ रुपये या दराने भेटते. तर तुम्हाला दहा सॉरी तीन हजार पक्षासाठी कमीत कमी एक टन तूस तरी लागते शेडमध्ये. त्या हिशोबाने तुसाचा पण खर्च येतो तुम्हाला. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यानंतर आपल्याला अजून एक होतं मित्रांनो की मी आता आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे, जसे की लिव्हर टॉनिक घरी कसं बनवायचं म्हणजे घरगुती, त्यानंतर पक्ष्यांचं वजन लवकरात लवकर कसं वाढवता येईल घरगुती उपाय करून, कारण मेडिकलचे जे औषधं वगैरे असतात ते खूप महागडे असतात. तुम्हाला जर आता ग्रोथ प्रमोटर घ्यायला गेले गेले तुम्ही तर जवळपास तुम्हाला एकोणतीसशे रुपयाला पाच लिटर बसतं, पण तेच तुम्ही घरी जवळजवळ चारशे ते पाचशे रुपयामध्ये कसं बनवू शकता याच्यावर पण मी व्हिडिओ लवकरच बनवणार आहे.